नमस्कार, मी प्रीती H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत नवरात्र विशेष काकडी वडे. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी एक काकडी घेतलेली आहे, छोटीच घेतलेली आहे बघा, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर पहिले आपण ही आता कट करून घेणार आहोत. हे बघा, आपल्या असे ना चार भाग करून घ्यायचे आहे, कारण की आता आपल्याला किसून घ्यायचे आहे. आणि बघा, याच्यामध्ये ना काही बिया वगैरे आहेत ना, त्या आपण काढून घेणार आहोत, कारण या बिया आहेत त्या थोड्या अशा कडक आहेत. जर कोवळ्या बिया असतील तर ते ठेवल्यात तरी चालणार आहे. तर आता आपण आता खिसून घेणार आहोत. हे बघा, इथे मी एक खिसणी घेतलेली आहे. आता आपण काकडी याच्यावर खिसून घेणार आहोत. हे बघा, आणि ना झटपट ही अशी खिसली जाते काकडी, जास्त वेळ पण लागत नाही. हे बघा, मस्त अशी ते आपली लगेच खिसून झालेली आहे. आणि हे बघा, किस सुद्धा छान असा पडलेला आहे. आता अशा प्रकारे ना सर्व आता काकडी आहेत ते मी आता खिसून घेणार आहे. हे बघा, सर्व काकडी मी आता इथे किसून घेतलेली आहे. बघा, किस आपला इथे छान असा इथे निघालेला आहे. तर आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यासाठी एक वाटी ते मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी टाकलं आहे थोडंसं एक दोन चमचे इतकं गूळ. त्यानंतर आपल्या याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडीशी जिरेपूड घालते इथे. आणि आता आपल्याला पाण्याला छान अशी एक उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडीशी हळद टाकलीत ना तरी चालणार आहे, छान दिसतात तसे पण वडे. आता काकडीचा किस आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. थोडासा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आणखीन एक आपल्याला एक उकळ काढून घ्यायची आहे. हे बघा, पाण्याला छान असं आता उकळ आलेला आहे. गॅस कमी करायचा आहे आणि तांदळाचं पीठ याच्यामध्ये आपल्याला आता घालून घ्यायचं आहे आणि एका चमच्याने आपल्याला असं फिरून घ्यायचं आहे. एकदम मस्त होतात काकडी वडे, एकदम मौसूद होतात एकदम आणि टेस्टी तर एकदम लागतात. हे इथे आपल्याला छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता झाकण ठेवून आपल्याला एक दोन मिनिट छान अशी वाफ काढून घ्यायची.
दोन मिनटं झालेली आहेत आणि वाफसुद्धा छान अशी निघालेली आहे. ते इथे मी आता परात घेतलेली आहे. आता गरम गरम पीठ आपल्याला आता छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ इथे गरम आहे, त्यासाठी ते मी ग्लास घेतला आहे आणि ग्लास थोडा पाण्यामध्ये बुडून घ्यायचा आणि असं पीठ मळून घ्यायचं. हे काकडी वडे आहेत ना, हे आमच्याकडे नवरात्रमध्ये पहिल्या दिवशी बनवले जातात, कारण पहिल्या दिवशी वडे आणि खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. तर आमच्याकडे असे काकडी वडे बनवले जातात, एकदम मस्त आणि टेस्टी होतात ते. हे बघा, इथे पीठ मी छान असं मळून घेतलेलं आहे. आता आपण वडे करण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी बघा, इथे प्लॅस्टिकची पिशवी घेतली आहे मी. त्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि थोडंसं पीठ घेऊन आपल्याला त्याच्यावर थापून घ्यायचं आहे. पिशवीच्या ऐवजी ते तुम्ही केळीचं पान किंवा हळदीचं पान वापरलं तरी चालणार आहे. थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा आणि मस्त असा वडा थापून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, पटकन असे थापले जातात, कुठे चीर वगैरे पण जात नाही आणि एकदम मऊसूद होतात हे वडे. हे बघा, छान असा वडा थापून झाला आपला, पाहू शकता. आणखीन एक तुम्हाला मी करून दाखवते. थोडंसं पाणी घ्यायचं आणि थापून घ्यायचं. हे बघा, आता अशा प्रकारे सर्व वडे मी करून घेते. हे बघा, तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये वडे तळून घेणार. कढई छोटी आहे त्यासाठी मी इथे एकच टाकलेला आहे. थोडा वडा वरती आला ना की मग मी दुसरा घालून घेणार आहे, कारण एकदम जर दोन टाकले ना तर मग ते चिकटले जातील. हे बघा, इथे आता वडा आता आपला वरती आलेला आहे. आता दुसरा वडा मी त्याच्यामध्ये टाकून घेते. हे बघा, मस्त वरती आले वडे. एक साईड आपली झालेली आहे. आता आपण हे पलटी मारून घेणार आहोत. मस्त टम असे फुगलेत, एकदम मस्त होतात एकदम. दुसरी साईडसुद्धा आपल्याला छान अशी तळून घ्यायची.
इथे आता वडे आपले तयार झाले, तर हे आपण काढून घेणार आहोत. आणि यातलं तेल आहे ना ते पूर्ण आपल्याला असं निथळून घ्यायचं आहे. हा सुद्धा वडा आपला मस्त असा टम फुगलेला आहे बघा. अशा प्रकारे सर्व वडे मी आता करून घेते. तर इथे आपले मस्त असे मौसूद असे नवरात्र स्पेशल वडे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मस्त दिसतात आणि हे टेस्टी पण लागतात. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.